नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Profit Paisa Pani या चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती वेळेवर मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, तुमच्याकडे कितीही पैसे येऊ दे, पण तुम्ही हे पैशांविषयी हे तीन नियम पाळले नाहीत तर खिसा कायम रिकामा राहणार. ऐका तर खरं. नियम क्रमांक एक, पहिले बचत नंतर खर्च. जितका पगार मिळतो त्यातला किमान वीस टक्के आधी सेव्ह करा, खर्च नंतर पाहू. लक्षात ठेवा, ज्याची बचत मजबूत त्याचं भविष्य सुरक्षित. नियम क्रमांक दोन, पैशाला कामाला लावा. फक्त कमवू नका, पैसा वाढवायला लावा. Monetary fund, R D, S I P किंवा स्मॉल इन्व्हेस्टमेंट काहीही चालेल, पण पैसा वाढत राहिला पाहिजे. नियम क्रमांक तीन, खरेदी करण्यापूर्वी चोवीस तास थांबा. जे काही खरेदी करणार आहात, स्पेशली ऑनलाईन, एक क्लिक करण्याआधी चोवीस तास थांबा. ऐंशी टक्के अनावश्यक खरेदी आपोआप बंद होतात. हे तीन नियम फॉलो करा आणि तुमच्या पैशाची गती पूर्णपणे बदलणार. अशाच स्मार्ट मनी टिप्ससाठी सबस्क्राईब करा Profit Paisa Pani.